तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Karanja Lad कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सामान्य शेतकऱ्यांना माल कवडी मोल भाव व ठेवायला शेडमध्ये जागा नाही, तर मोठ्या व्यापाऱ्यांनी आपली जागा पक्क्या शेडमध्ये करून ठेवली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आपला माल रस्त्यावर उन्हात पावसात ठेवण्याची वेळ आल्यामुळे चार नोव्हेंबर रोजी दुपारी चार वाजता एका शेतकऱ्याचा राग अनावर झाला. सदर शेतकऱ्याच्या मालाला कवडीमोल भाव मिळाल्याने आणि अन्याय सहन न झाल्याने त्याने या संदर्भात व्यापाऱ्यांना जाब विचारला. यामधून झालेली बाचाबाची नंतर हा वाद चांगलाच चिघळला आणि थेट बाजार समितीच्या आवारातच शेतकरी आणि व्यापाऱ्यांमध्ये हाणामारीचा प्रकार घडला. या घटनेमुळे काही वेळासाठी बाजार समितीत गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. शेतकऱ्यांनी कष्टाने पिकवलेलं सोनं रस्त्यावर फेकलं जातं आणि मोठ्या व्यापाऱ्यांचा माल शेडमध्ये महाराजांच्या सारखा ठेवला जातो. आम्ही शेतकरी किती वेळ सहन करायचं, असा संतप्त सवाल शेतकऱ्यांनी याप्रसंगी उपस्थित केला आहे. दरम्यान या घटनेची दखल घेत पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी दोन्ही पक्षांना शांत केलं. मात्र या घटनेनंतर सामान्य शेतकऱ्यांचा बाजार समिती व्यवस्थापनावरील रोष तीव्र झाला आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सर्वांना समान जागा आणि न्यायभाव मिळालाच पाहिजे, अन्यथा आम्ही शेतकरी यानंतर आंदोलन केल्याशिवाय राहणार नसल्याच्या संतप्त प्रतिक्रिया उपस्थित शेतकऱ्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केल्या. M C N news मराठीकरिता विश्वास कुटे, कारंजा, वाशिम.